काय लाल तोंडी माकड आहे त्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या 2014 सालचा मोदी साहेबांचाच वचननामा हा आपण आता घरोघरी पोहोचवण्याची गरज आहे.
Stage is yours, Varun.
जय महाराष्ट्र. आजच्या आपल्या या दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या युवा स्वाभिमान मेळाव्याकरता व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, शिवसेना सचिव अनिल देसाई साहेब, मुंबईच्या माजी महापौर श्रद्धा जाधव मॅडम, आमचे शिवसेनेचे सचिव माझे सहकारी साईनाथ दुर्गे, आपले प्रमोद शिंदे साहेब, माझे सहकारी मित्र राष्ट्रवादी युवक मुंबईचे अध्यक्ष अमोल माटेले आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच मान्यवर व समोर बसलेले सर्व निष्ठावंत युवा सैनिक, मला मला कल्पना आहे की आपल्या या मेळाव्यामध्ये आज टेस्ट मॅचप्रमाणे जवळपास सगळ्याच बॅट्समनची बॅटिंग झालेली आहे. त्यामुळे माझ्यानंतर आपले आजच्या या मेळाव्याचे मुख्य मार्गदर्शक अनिल देसाई साहेब यांचं मार्गदर्शन होणार आहे. त्यामुळे मी काही फार जास्त वेळ बोलणार नाही. पण सर्वप्रथम मी आपल्या सगळ्या कोण निलेश तुमचे तुमचे फटाकेत का रे कोणी आता कोण आलं म्हणतो म्हणतो भाषण सुरू झालं म्हणून फटाके लावले, फटाके फटाके लावले त्याचा आनंद आहे, पण बंटी तेरा साबून थोडा स्लो आहे, काही हरकत नाही. त्यामुळे मी म्हणालो तसं आज इथे पाहून अतिशय आनंद झाला, कारण रविवारचा दिवस, रविवारची दुपार आणि अवघ्या 2 ते 3 दिवसापूर्वी या मेळाव्याचं आयोजन करायचं ठरलं आणि त्यानंतर मग कसा हॉल उपलब्ध होईल, एकट्या युवा सेनेच्या जोरावर एवढा हजारोंचा मेळावा युवा सेना युवती सेना मिळून शक्य होईल का, युवक जमतील का? त्याचसोबत अनिल भाऊंनी प्रत्येक विधानसभेला आता तुमचा क्रीडा महोत्सव दिलेला आहे, त्यामुळे अनेक पदाधिकारी त्या महोत्सवामध्ये व्यस्त आहेत. असं सगळं असताना देखील आपण सगळे आमच्या युवा सेनेची कोर टीम असेल, मग निलेश असेल, गुरशीन असेल, आमचा रणजित असेल आणि सगळेच आमचे विभाग अधिकारी असतील, सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करू इच्छितो की नुसता हॉल फुल नाही तर तुम्ही हाऊसफुल सोबत हा जवळपास आता उभे देखील शेकडो इकडे युवा सैनिक आहेत आणि त्यामुळे निश्चितच या लोकसभा मतदारसंघामध्ये आपली युवा सेनेची, युवकांची, युवतींची किती मोठी फौज आहे हे तुम्ही दाखवून दिलं, याकरता मी खरंच आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज आपण आज आपण सारे इकडे जमलेलो आहोत त्याचा विषय हा आपल्याला माहिती आहे. गेल्या आठवड्यामध्ये युवा महाराष्ट्र अभिमान मेळावा असा आपला हा प्रथम मेळावा YB Chavan सेंटरला झाला, ज्यामध्ये युवा सेनेचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी आणि युथ काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित होते. आणि भाऊ, त्या मेळाव्यामध्ये आम्ही ठरवलं की संपूर्ण 48 लोकसभेमध्ये महाविकास आघाडीच्या ज्या या युवा आघाड्या आहेत यांनी आता मेळावे घ्यायचे आणि त्याचे प्रमुख पाहुणे हे आपले त्या त्या लोकसभेचे जे संभाव्य उमेदवार असतील हे असले पाहिजेत. म्हणजे मुख्य नेते म्हणजे पहिल्या फळीतल्या नेत्यांना न इन्व्हॉल्व करता केवळ युवक आघाडींच्या ताकदीवर हे आपण मेळावे घ्यायचे आणि प्रत्येक उमेदवाराला हा विश्वास असला पाहिजे की माझ्या मागे आज हजारो तरुण कार्यकर्ते हे माझ्या प्रचाराकरता उतरण्याकरता तयारीत आहेत. आणि या केवळ या एक संदेशाकरता आम्ही या मेळाव्यांचं आयोजन केलं आणि त्याची पहिली सुरुवात ही काल दक्षिण मुंबईमधून झाली. दुसरा मेळावा आज हा दक्षिण मध्य मुंबईमध्ये होतोय. म्हणजे जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार असतील तिकडे युवासेना पुढाकार घेईल, जिथे काँग्रेसचे उमेदवार असतील तिकडे युथ काँग्रेस पुढाकार घेईल, जिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असतील तिथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुढाकार घेईल. आणि त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचं हा जो काही एक चंग बांधलेला आहे त्याला उत्तम प्रतिसाद आपण सारे देताय याचा खरंच मनापासून आनंद आहे. आपण आज इकडे जे जमलेलो आहोत त्याचं मी म्हणालो तसं कारण आपल्याला स्पष्ट आहे. येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये आपल्या आयुष्याची पुढची 5 वर्ष कशी असतील हे मला वाटतं आपण सगळे ठरवू शकतो. आणि म्हणून आपण जरी सगळे युवक असलो, कोण कॉलेजमध्ये असेल, कोणाची नुकतीच नोकरी लागलेली असेल, कोणाचं नुकतंच लग्न झालेलं असेल, सगळे आपापल्या जरी जीवनात व्यस्त असलो तरी येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी दररोज आपल्या आयुष्यातले 2 ते 3 तास हे काढून या देशातील लोकशाही वाचवण्याकरता शिवसेना, महाविकास आघाडी आणि इंडियाच्या उमेदवाराचा विजयी करण्याकरता आपल्याला मेहनत घेण्याची गरज आहे. मला माहिती आहे आपण सारे काय दिवसातले 24 तास राजकारणाला देत नाहीत, पण आत्तापासून ते मतदानापर्यंत मी म्हणालो तसं दररोजचे 2 तास हे आपण केवळ आपल्या पक्षाकरता नाही, आपल्या नेत्याकरता नाही, तर आपल्या देशाकरता समर्पित करणं हे गरजेचं आहे. आणि मला वाटतं या लोकसभेमध्ये तर तुम्हाला प्रचार करणं हे अतिशय सोपं आहे, कारण ही जर लोकसभा पाहायला गेलं तर या लोकसभेमध्ये धारावी पण येतं, चेंबूर पण येतं, वडाळा पण येतं, माहीम पण येतं. त्यामुळे महाराष्ट्रातली खऱ्या अर्थानं एक कॉस्मोपॉलिटन लोकसभा म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. म्हणजे झोपडपट्टीमध्ये राहणारा मतदार सुद्धा आहे, चाळीमध्ये राहणारा मतदार सुद्धा आहे, शिवाजी पार्काच्या 6व्या मजल्यावर राहणारा मतदार सुद्धा आहे, हिंदू आहेत, मुसलमान आहेत, ख्रिश्चन आहेत, सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे, मराठी, अमराठी, देशभरातून आपले धारावीमध्ये साऊथ इंडियन बांधव खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे एक मिक्स मतदारसंघ आहे. आणि असं असताना सुद्धा मी एवढ्या करता तुम्हाला या मतदारसंघामध्ये प्रचार करणं सोपं आहे म्हणतो, कारण आपला मतदार कोण आहे हे पाहू नका, तो कुठल्या जातीचा आहे हे पाहू नका, तो कुठल्या धर्माचा आहे ते पाहू नका, तो झोपडपट्टीत राहतोय की तो हायराईजमध्ये राहतोय हे पाहू नका. तुम्ही प्रत्येक मतदारापर्यंत जा आणि केवळ एवढं सांगा की आमच्या पक्षाचा उमेदवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, महाविकास आघाडीचा, इंडियाचा उमेदवार हा चांगल्या चारित्र्याचा आहे. केवळ या एका मुद्द्यावर तुम्ही घरोघरी जा, आमच्या उमेदवाराचं चारित्र्य साफ आहे, समोरच्या उमेदवाराचं काय? मला वाटतं केवळ या एका मुद्द्यावर आपण जरी निवडणूक लढलो तरी समोरच्यांचं ते काय लाल तोंडी माकड आहे त्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं कोण पैसे वाटेल, कोण काय करेल हे सगळे मुद्दे गौण आहेत. आत्ताची युवक पिढी ही भाऊ एवढी आता सक्षम आहे, आता त्यांना काही छोट्या मोठ्या पैशांची घेणं देणं नसतं, विचाराचे ते पक्के असतात. खरं म्हणजे मोठमोठे नेते हे आम्ही 5-50 लाख निधी मिळतो म्हणून टपाटप उड्या मारताना पाहिले, पण आमचे युवा सेनेचे कार्यकर्ते कॉलेजमध्ये जात आहेत, पॉकेट मनीमधनं सुद्धा बाईकमध्ये पेट्रोल टाकून आदित्य साहेबांची रॅली आली की बाईक रॅली काढत फिरत असतात. त्यामुळे ज्यांना पक्षामुळे जे झोपडपट्टीमधून आज शेकडो कोटी कमवले ते एका मिनिटात विचार विकून, निष्ठा विकून निघून गेले. पण ज्या लोकांनी अजूनही स्वतःची पॉकेट मनीमधनं खर्च करून पक्षासाठी, आपल्या उद्धव साहेबांसाठी, आदित्य साहेबांसाठी काम करण्याची तयारी आहेत, असे हजारो निष्ठावंत युवक युवती हे आपल्या मागे भक्कमपणे उभे आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे की ते 100% शिवसेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी ज्याप्रमाणे मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे ते अतिशय व्यवस्थित काम करतील. मला अजून एक आपल्याला उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या मित्रांना सांगायचंय की या निवडणुकीमध्ये युवा सेना असेल, युवक काँग्रेस असेल आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केवळ झेंडे लावण्यापुरतं आणि बाईक रॅलीपुरतं मर्यादित राहता कामा नये. माझी विनंती प्रमोद शिंदे साहेब आणि महेश सावंत साहेबांना असणार आहे की तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना काहीतरी साहेब टार्गेटेड काम द्या. त्यांना मग तुम्ही युवकांना फोकस करायला लावा, तुम्हाला जिथे गरज पडेल तिकडे त्यांना काम द्या. एक संकल्पना ही माझ्या मनामध्ये, तुम्हाला जर योग्य वाटली तर तुम्ही ती राबवा. माझी अशी विनंती आहे की प्रत्येक आज उपस्थित असलेला कार्यकर्ता आहे, मी निलेश मालेनी मला सांगितलं साधारणतः 750 आपण खुर्च्या लावल्या होत्या, त्या सगळ्या भरून गेल्या आहेत, म्हणजे एक 100-150 लोक उभे आहेत, साधारणतः 1000 लोक आज या मेळाव्याला इकडे उपस्थित आहेत. प्रत्येक कार्यकर्ता हा निष्ठावंत आहे. कोणी जोर जबरदस्तीने भाड्याने आणलेले आहेत का? सगळे प्रेमापोटी आलेत ना?
बरोबर ना? त्यामुळे 1000 निष्ठावंत कार्यकर्ते आज या मेळाव्याला उपस्थित आहेत. प्रत्येक कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या, युवासेनेच्या माझ्या युवकांनी, युवतींनी केवळ 100 मतदारांची जबाबदारी घ्यावी. 100 मतदार म्हणजे कोण? तुमच्या बिल्डिंगमध्ये राहणारे असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुमच्याबरोबर शाळेत शिकलेले तुमचे मित्र असतील, तुमचे कॉलेजचे मित्र असतील, तुमच्या कॉलेजचे मित्र, तुमच्या शाळेचे मित्र आणि त्यांचं कुटुंब. प्रत्येक कुटुंबामध्ये 3 ते 4 मतदार तरी सहज असतात. प्रत्येकाने केवळ 25 कुटुंबाची जबाबदारी घ्या, केवळ 100 मतदारांची जबाबदारी घ्या. 1000 युवक आज इकडे, युवती आज इकडे उपस्थित आहेत. प्रत्येकाने 100ची जबाबदारी दिली तरी केवळ युवा सेनेच्या वतीने अनिल भाऊ जर आपले उद्धव साहेबांनी त्यांना उद्या उमेदवार घोषित करतीलच, त्यांना 1 लाखाचं मतदान हे केवळ आपल्या वतीने आपण पोचवू शकू आणि हे सगळं बोनसचं मतदान असेल. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण टार्गेटेड काम करूया, टार्गेटेड काम करूया. प्रत्येक पदाधिकारी जो आहे, आज इकडे कोर कमिटी आहे, उपसचिव आहेत, सहसचिव आहेत, विभाग अधिकारी आहेत, राज्य कार्यकारिणीवर असंख्य पदाधिकारी हे आपण या महेश सावंत साहेब देखील इकडे आलेले आहेत, त्यांचं देखील मी विभाग प्रमुखांचं मी स्वागत करतो. माझी विनंती आहे की आपण साऱ्यांनी टार्गेटेड काम करूया. आज आपले जे विभाग अधिकारी आहेत यांनी आजचा मेळावा झाला की तुमचे जेवढे पदाधिकारी आहेत यांच्याकडनं यादी मागवून घ्या की कुठल्या कुठल्या 100 मतदारांवर ते टार्गेट करतील आणि ती यादी येत्या 7 ते 8 दिवसात तुम्ही भाऊंकडे सादर केली पाहिजे की आमचे एवढे पदाधिकारी आहेत, प्रत्येकाची 100-100 मतदारांची यादी आहे, त्यांच्या वोटर ID सकट तुम्ही त्यांना द्या आणि प्रत्येकाला सांगा येणारा 1.5 महिना बाकी काही टेन्शन घ्यायचं नाही, केवळ 100 मतदारांपर्यंतच फोकस कर, 100 मतदारांचं मतदान हे आपल्या बाजूने करून घे. प्रत्येक आपण 1000 लोकांनी 100 100 100 100 टार्गेट केलं, मी म्हणालो तसं 1 लाखाचं मतदान जर आपण आपल्या बाजूने वळवू शकू तर आपल्याला प्रचंड त्यामध्ये मदत होणार आहे. आणि काम आपल्याला काय करायचंय, शिवसेनेचं काम तर मला वाटतं मुंबईमध्ये अगदी जो नवीन नवीन जन्म घेतो त्याला सुद्धा माहिती असतं, तरी देखील श्रद्धा जाधव मॅडमनी अतिशय उत्तम पद्धतीने उद्धव साहेबांचं काम, आदित्य साहेबांचं काम आणि मुंबई महापालिकेचं काम सांगितलेलं आहे. त्यामुळे आपला प्रचार तर तुम्हाला काही वेगळा सांगण्याची गरज नाही. शिवसेनेवर गेले 30 वर्ष मुंबईकरांनी विश्वास दाखवलाय, म्हणूनच मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरे साहेबांच्या हातामध्ये सातत्याने दिलेली आहे. पण त्याच सोबत माझी एकच विनंती आहे, भाजपच्या विरोधात जर आपल्याला प्रचार करायचा असेल तर फार काही जास्त सांगायची गरज नाही. मी मुद्दामून आज इकडे घेऊन आलेलो आहे, त्याची प्रत मी यानंतर आपल्याला सगळ्यांना देईल, ती व्हॉट्सअपवर देखील उपलब्ध आहे. 2014 सालचा मोदी साहेबांचाच वचननामा हा आपण आता घरोघरी पोहोचवण्याची गरज आहे. कारण भाऊ, हा वचननामा वाचत असताना असं लक्षात येतं की जवळपास 90 ते 95% गोष्टी या झालेल्याच नाहीत.
म्हणजे 2014 साली मोदी साहेबांनी जी आश्वासनं दिली त्याच्यामध्ये केवळ 2 ते 3% वचनांची पूर्तता झालेली आहे. बाकी ही सगळी वचनं ही केवळ जुमला म्हणून राहिलेली आहेत. त्यामुळे जर हीच वचनं, हाच वचननामा हा आपण जर घरोघरी जरी पोचवला तरी देखील लोकांचं मत पटून जाईल की मोदी साहेबांच्या भाजपने काही काम केलेलं नाही. मी काही फार सगळं वाचत बसत नाही, केवळ एक दोन मुद्दे बघतो. पहिलाच मुद्दा, Building India, building 100 new cities enabled with latest in technology and infrastructure. म्हणजे जर 2014 साली मोदी साहेबांचं सरकार आलं तर देशामध्ये 100 नवीन शहरं उभारणार. मित्रांनो, एक तरी शहर उभारलेलं तुम्हाला माहिती आहे? महाराष्ट्रामध्ये एक तरी 2014च्या नंतर शहर उभारलं गेलं? अजून एक बघा, Launching a massive low cost housing programme. म्हणजे प्रत्येकाला स्वतःचं पक्क घर असेल, हे 2014 साली मोदी साहेबांचं एक वचन होतं. आजची परिस्थिती काय आहे? आपला हा संपूर्ण चेंबूर पट्टा, आजच्या या सभागृहाच्या आपण जर बाहेर जाऊन पाहिलं तरी आपल्याला प्रत्येक ब्रिज खाली हे कमीत कमी 100-200 लोक असे सापडतील ज्यांना आजही घरं नाहीत. प्रचंड मोठी झोपडपट्टी ही आजही मुंबईमध्ये आहे. त्यामुळे कोणत्या अर्थाने तुम्ही सांगता की आम्ही लोकांना पक्की घरं देणार? अजून एक मोठं त्यांचं आश्वासन काय होतं? महागाई आम्ही रोखणार. महागाई कमी झाली आहे का? महागाई कमी झाली का 2014 पासून? 2014 साली पेट्रोलचे भाव किती होते? काय रे, काय आलं? अक्षयजी, जरा 5 मिनिटं, आम्ही आमचा मेळावा करून घेतो, मग भाऊ आपल्याशी बोलतील. जाऊ दे, चला. अजून एक त्यांचं आश्वासन काय होतं की आम्ही मोदी साहेब जर सत्तेवर आले 2014 साली तर आम्ही महागाई ताब्यात घेऊ. 2014 साली पेट्रोलचे भाव किती होते सांगा? 60, 65 होते जास्तीत जास्त. आता किती आहेत? 106. डिझेल किती होतं? 40 कुठे होतं, जास्त होतं थोडंसं. अजय, तुझं डिझेल वेगळं होतं वाटतं. ह्याला 40 रुपयाचं डिझेल किती होतं? 55, 55, 60, 70 पर्यंत होतं. आता डिझेल किती झालेलं आहे? 94. डॉलर किती होता आपल्याला माहिती नसेल, 60 होता, कारण तेव्हा मी अमेरिकेला गेलो म्हणून मला माहिती आहे. आजची परिस्थिती काय? 87ला डॉलर जाऊन पोचलेला आहे. त्यामुळे महागाई ताब्यात आणणार हा देखील त्यांचा जुमला निघून गेला. प्रत्येक युवकाला रोजगार देणार. युवकांच्या रोजगाराची परिस्थिती काय आहे ही काय वेगळी मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला सुद्धा दररोज तुम्ही युवक आहात, रोजगाराची किती मारामारी हे तुम्हाला माहिती आहे. प्रत्येक रोजगार कसा गुजरातला चाललाय हे आदित्य ठाकरे साहेब देखील त्यांच्या प्रत्येक भाषणात सांगत असतात, ती परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. महिलांचं सक्षमीकरण करणार, मणिपूरमध्ये काय घटना घडली, त्यानंतर कोण तिकडे पोचलं नाही पोचलं हे देखील प्रत्येक वक्त्यांनी सांगितलेलं आहे. महिलांची आज या देशामध्ये कशा पद्धतीने सुरक्षेचे प्रश्न आहेत हे देखील आपल्याला माहिती आहे. आपले आमदार फातर्फेकर साहेब इकडे आलेले आहेत, त्यांचं देखील आपण साऱ्यांनी स्वागत करावं.
आणि त्यामुळे मी म्हणालो तसं माझी विनंती एवढीच आहे की हा प्रचार करत असताना आपण केवळ मोदी साहेबांचा वचननामा जरी पोचवला की ते कसं काम करू शकले नाहीयेत, तरी देखील एक अत्यंत चांगला प्रचार हा आपल्या उमेदवाराचा, महाविकास आघाडीचा आणि इंडिया आघाडीचा होईल. आणि 4 दिवसापूर्वी जेव्हा यशवंतराव चव्हाण येथे आपलं मार्गदर्शन मेळावा झाला होता, त्यावेळी मी सांगितलं होतं की देशामधले अनेक प्रश्न आहेत, पण सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की जर या निवडणुकीमध्ये परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांचा विजय झाला, जर ते परत एकदा देशाचे पंतप्रधान झाले, तर जसं उद्धव साहेब सांगतात तसं 2024ची लोकसभेची निवडणूक ही काय देशाची पहिली निवडणूक नाही, पण कदाचित देशाची ही शेवटची निवडणूक होऊ शकते. आणि त्यामुळे देशाची लोकशाही वाचवण्याकरता, या देशाला हुकुमशहाच्या हातात जाण्यापासून वाचवण्याकरता आपल्याला सगळ्यांना घरोघरी जायचंय, युवकांना आपल्याला सज्ज करायचंय. अनेक युवक, अनेक युवती हे स्वतःच्या आयुष्यामध्ये एवढे बिझी असतात, म्हणजे मी म्हणालो तसं जॉबचं टेन्शन, फॅमिलीचं टेन्शन, लग्नाचं टेन्शन, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये एवढे व्यापलेले असतात. जो काही मोकळा वेळ मिळतो तो सुद्धा इंस्टाग्रामवर रील पाहण्यात जातो, की आपल्या आजूबाजूला जातो की नाही, माझा पण जातो, तुमचं काय. त्यामुळे आपल्या आजूबाजूला नक्की काय घडतंय हे देखील आपल्याला वारंवार त्यांना सांगण्याची गरज आहे. आज जेव्हा आपण म्हणतो की देशाची लोकशाही ही धोक्यात आहे, हे केवळ भाषणं करायची म्हणून सांगत नाही. माझ्या आधी मला वाटतं साईनाथ दुर्गे किंवा अमोल माटेले कोणीतरी सांगितलं की कालच निवडणूक आयुक्तांनी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे तो राजीनामा दिल्याच्या नंतर आता जे कोण नवीन निवडणूक आयुक्त नेमले जातील याकरता आत्ताच्या या मोदी सरकारने नवीन कायदा पारित केला. यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आता जे कोण नवीन निवडणूक आयुक्त नेमले जातील ते 3 सदस्यांची समिती नेमेल आणि त्या 3 सदस्यांच्या समितीमध्ये कोण असेल तर एक पंतप्रधान असतील, एक विरोधी पक्षनेते असतील लोकसभेचे आणि मोदी साहेबांच्याच कॅबिनेटमधले एक मंत्री असतील. म्हणजे जेव्हा कधी निवडणूक अधिकारी नेमायचा असेल तेव्हा मोदी साहेबांचं मत आणि त्यांच्याच कॅबिनेट मंत्र्याचं मत 2:1 या रेशिओनी जे मोदी साहेब ठरवतील तो व्यक्ती आता निवडणुकीचा मुख्य अधिकारी होणार. आणि त्यामुळे निवडणूक आयोग संपूर्णपणे या लोकांनी ताब्यात घेऊन टाकलेले आहे. जेव्हा शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, त्यावेळी सुद्धा निवडणूक आयोगाने कसा पक्षपातीपणा केला हे मला वाटतं आपण साऱ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. ती संपूर्ण केसची हाताळणी ही स्वतः अनिल देसाई साहेबांनी केलेली. आपल्यातर्फे 25 लाख ॲफिडेव्हिट आपण निवडणूक आयोगाला दिली, मिंदे गटाने जवळपास 2-2.5 लाख दिली, तरी देखील ते म्हणतात त्यांची ॲफिडेव्हिट जास्त, तुम्ही 25 लाख देऊन सुद्धा काही उपयोग नाही, पक्ष त्यांचा, चिन्ह त्यांचा. जेव्हा आपल्याला सांगितलं घटना दाखवा, तुमची कार्यकारिणी दाखवा, संपूर्ण कागदपत्र आपण दाखवली, जनता न्यायालय घेतलं. जे राहुल नार्वेकर 2012 साली शिवसेनेमध्ये होते, जे स्वतः उद्धव ठाकरे साहेब जेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख झाले त्या कार्यकारिणीला उपस्थित होते, तेच राहुल नार्वेकर 9 वर्षांनी सांगतात उद्धव ठाकरे साहेब कधी पक्षप्रमुख झाले हे मला माहिती नाही. एवढी थट्टा, एवढी म्हणजे खुलेआम लोकशाहीची हत्या ही आपल्या देशामध्ये सुरू असताना आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आपण शांतपणे हे सगळं पाहत राहणार का? आज सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा इतकी विचित्र परिस्थिती चालू आहे. देशाचे कायदा मंत्री किरण रिजिजू हे खुलेआम स्टेटमेंट करायचे की एखाद्या सुप्रीम कोर्टच्या जजनी जर केंद्र सरकार विरोधात निकाल दिला तर सरळ 4 ते 5 जजनाच अँटी इंडिया, देशविरोधी हे सुप्रीम कोर्टच्या जजनाच त्यांनी घोषित करून टाकलं. म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायचं नाही, निवडणूक आयोग यांच्या ताब्यामध्ये, क्रिकेट तर यांनी संपूर्णपणे ताब्यात स्वतःच्या घेऊनच टाकलंय. अमित शहाचा मुलगा जय शाह, त्याची बॅटिंग पाहिली आहे का कधी? त्याला डायरेक्ट थेट बीसीसीआयचा अध्यक्ष करून टाकलेला आहे. म्हणजे एकाही क्रिकेटरनी आता भाजपच्या विरोधात बोलायचं नाही, बोललं तर डायरेक्ट प्लेइंग 11 मधनं काढून टाकतात. त्यामुळे क्रिकेट यांच्या ताब्यामध्ये, बॉलिवूड जो ताब्यात येत नव्हतं, बॉलिवूडचे काही कलाकार हे भाजपच्या अतिरेकीपणा विरोधात बोलायला लागलेले. सरळ काय केलं, शाहरुख खानच्या मुलाला उचलून 21 दिवस जेलमध्ये टाकून टाकलं. म्हणजे बॉलिवूडचा जो आत्ताचा नंबर 1चा सुपरस्टार आहे त्याच्याच पोराला जर आम्ही जेलमध्ये टाकू शकतो तर बाकी लोक तुम्ही काय करणार? सगळं बॉलिवूड लाईनीत आलं. परिणाम पहा, ज्या दिवशी राम मंदिराची प्रतिष्ठापना ही अयोध्यामध्ये होती, पाहुण्यांमध्ये अनेक ज्या ज्या लोकांनी राम मंदिर व्हावं म्हणून परिश्रम केले त्यांना बोलवलं गेलं नव्हतं, पण प्रमुख पाहुण्यांमध्ये कोण होतं? कटरीना कैफ. खरंच होत्या, मोदी साहेबांनी आमंत्रित केलेलं. शाहरुखच्या मुलाला आत टाकल्यानंतर कोणाची हिंमत आहे आता न जाण्याची? कटरीना कैफ, आडनावातच कैफ, काय संबंध राम मंदिराचा? बरं, त्यांचा जन्म देखील लंडनचा. पण अशी दहशत ही संपूर्ण करून क्रिकेट ताबा घेऊन टाकलंय, बॉलिवूडवर ताबा घेऊन टाकलाय. आज मीडियाला सुद्धा खुलेआम यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत नाही. बीबीसीनी मोदीजींविरोधात एक डॉक्युमेंटरी काय दाखवली, दुसऱ्या दिवशी बीबीसीच्या ऑफिसवर आयटीच्या धाडी टाकून दिल्या. लोकशाहीनी यांच्या भाजपच्या नेत्याचा एक व्हिडिओ काय दाखवला, 7 दिवसामध्ये टीव्हीवर दाखवण्याचं त्यांचं जे लायसन्स असतं ते लायसन्सच रद्द करून टाकलं. म्हणजे सगळ्यांनी, मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, गंभीरतेने विचार करण्याची आता गरज आलेली आहे. केवळ हातावर हात धरून केवळ शिवसेनेचाच उमेदवार विजयी व्हावा, केवळ या एका भावनेने नाही, तर शिवसेनेचा उमेदवार हा विजयी झालाच पाहिजे. पण त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे देशातली लोकशाही वाचली पाहिजे आणि हे हुकुमशाह निघून गेले पाहिजेत. या एका विचाराने आपण साऱ्यांनी पुढे जाण्याची गरज आहे. आणि मी माझ्यानंतर देसाई साहेबांचं आमदार साहेब देखील बोलणार आहेत, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. मी एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि माझं भाषण संपवतो. अनेक वेळेला या लोकसभेमध्ये काम करत असताना असं कुठेतरी नॅरेटिव्ह तयार करण्यात येतं की या लोकसभेवर शिवसेनेचे जे खासदार निवडून गेले ते भाजपमुळे निवडून गेले, भाजपची या लोकसभेवर चांगली पकड आहे त्याच्यामुळे आपले निवडून गेले, मोदी साहेबांचा फोटो लावला म्हणून आपल्या खासदार निवडून गेले. आपल्याला असं सांगण्यात येतं हा आमदार तिकडे गेलाय, हा नगरसेवक तिकडे गेलाय, आपला आधीचा खासदार तिकडे गेला, त्यामुळे आता आपल्याला कुठेतरी धोका आहे. मी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, मला माहिती आहे असं नसेल, पण तुम्हाला जाऊ जाऊन लोकांना कन्व्हिन्स करायचंय, त्यामुळे एकदाच हा संपूर्णपणे विषय हा संपवू इच्छितो. आणि त्याकरता आपल्या या महाराष्ट्रामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये, सॉरी गेल्या 10 वर्षामध्ये ज्या 5 प्रमुख निवडणुका झाल्या त्याचे आज मी निकालाचे आकडे घेऊन आलेलो आहे. या निकालाच्या आकड्यांमधनं तुम्हाला कळेल की या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं ताकद ही कोणाची. 2014 साली लोकसभेची निवडणूक झाली, शिवसेना आणि भाजप एकत्र लढले, एकत्र लढले ना, बरोबर. आपल्या उमेदवाराला जवळपास 50% मतं मिळाली, म्हणजे जे एकूण मतदान झालेलं त्यापैकी 50% मतदान हे शिवसेना आणि भाजपच्या उमेदवाराला मिळालं. 2019ची लोकसभा झाली, त्याला देखील शिवसेना आणि भाजप एकत्र लढले, एकत्र लढलो ना, त्यावेळी आपल्या उमेदवाराला 53% मतं मिळाली. आणि 2019ची जी विधानसभा झाली, ज्याला सुद्धा शिवसेना आणि भाजप आपण युतीमध्ये लढलो, त्यावेळी आपले जे 6 उमेदवार होते शिवसेनेचे आणि भाजपचे, यांच्या मतांची जर तुम्ही बेरीज केली आणि एकूण मतांची जर बेरीज केली तर आपल्याला कळतं की शिवसेना आणि भाजपला मिळून 44% आपल्याला मतं मिळाली. म्हणजे गेल्या 10 वर्षांमध्ये 3 निवडणुका या मतदारसंघामध्ये आपण एकत्रित लढलो, ज्यामध्ये 2014ची लोकसभा होती, 2019ची लोकसभा होती आणि 2019ची विधानसभा होती. आणि शिवसेना आणि भाजप यांची जर सरासरी आपण एकत्र मतं जर पाहिली तर जवळपास 49% एवढी होतात. गेल्या 10 वर्षांमध्ये अशा 2 महत्त्वाच्या निवडणुका झाल्या ज्या शिवसेना आणि भाजप या विरोधात लढले. त्यामध्ये सगळ्यात पहिली निवडणूक आपण लढलो 2014ची. 2014 विधानसभा ही आपण भाजपच्या विरोधात लढलो, मोदीजींच्या विरोधात लढलो, केवळ आपल्या पक्षाच्या ताकदीवर लढलो. असं असताना सुद्धा एकट्या शिवसेनेच्या 2014ला या मतदारसंघामध्ये येणारे जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत तेव्हा शिवसेनेच्या उमेदवारांना 30% मतं पडली. 30% मतं ही एकट्या शिवसेनेला पडली. आणि 2017ला जेव्हा BMCची निवडणूक झाली तेव्हा सुद्धा आपण भाजपच्या विरोधात लढलो. सगळे उमेदवार यांनी आपल्या पक्षाच्या नेत्यांचे फोटो लावलेले, उद्धव साहेबांचे, बाळासाहेबांचे, आदित्य साहेबांचे फोटो लावलेले, मोदीजींच्या विरोधात जाऊन मतं आपल्याला आपण मागितली, तेव्हा सुद्धा एकट्या शिवसेनेला एकूण 30% मतं या मतदारसंघामध्ये मिळाली. म्हणजे एकट्या शिवसेनेची 30% मतं या मतदारसंघामध्ये 100% आहेत म्हणजे आहेत. आपल्याला जे सांगण्यात येतं शिवसेना आणि भाजप एकत्र लढत होती, शिवसेना आणि भाजप जेव्हा एकत्र लढायची तेव्हा सरासरी आपल्याला 49% मतं मिळाली आणि एकट्या शिवसेनेची या मतदारसंघामध्ये 30% मतं आहेत. ही सगळी 30% मतं ही आपण मोदीजींच्या विरोधात लढताना, भाजपच्या विरोधात लढताना एकट्याच्या ताकदीवर मिळालेली 30% मतं आहेत.
आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जी मतं आहेत ते तर वारंवार मोदीजींच्या विरोधातच मतं मागत होते. 2014ला सुद्धा तुम्ही मोदीजींच्या विरोधात प्रचार केलेला, 19ला सुद्धा प्रचार केलेला. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी जेव्हा जेव्हा या गेल्या 10 लोकसभेला 32% मतं ही काँग्रेस राष्ट्रवादीला मिळाली, 2019ला 34% मतं लोकसभेला काँग्रेस राष्ट्रवादीला मिळाली आणि 2019च्या विधानसभेला सुद्धा जे 6 उमेदवार होते यांचं जर तुम्ही ॲडिशन केलं तर 32% मतं मिळाली. म्हणजे तिन्ही निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मोदीजींच्या विरोधात प्रचार करत असताना भाजप विरोधी, मोदी विरोधी या मतदारसंघामध्ये 32% मतं ही सतत सातत्याने मिळत आहेत. आणि मग आपण एवढा विचार करा, आता 3 पक्ष एकत्र आलेले आहेत. शिवसेनेची एकट्याची किती टक्के मतं आहेत म्हणालो मी? 30%. मोदीजींच्या विरोधात, भाजपच्या विरोधात प्रचार करून भलेही लोकसभेमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस हरली असेल तरी सतत सातत्याने किती टक्के मतं घेतली काँग्रेस राष्ट्रवादीनी? 32. आणि आता आपण एकत्र आलेलो आहोत. शिवसेनेची ताकद आणि काँग्रेस राष्ट्रवादीची ताकद एकत्र करून पहा किती टक्के मतं होतात? 62% मतं ही आपल्याकडे आहेत. भले या लोकांना धनुष्यबाण घेऊन जाऊ दे, भले आपले काय कोण आपले उमेदवार, नगरसेवक या सगळ्यांना घेऊन जाऊ दे, मी म्हणतो घेऊन जाऊ दे 5-25 हजार मतं, 30,000 मतं घेऊन झाली आपण समजून जा. 30,000 मतं म्हणजे सुद्धा 1.5 ते 2% मतं होतात. 62 पैकी 2% कमी करा. आज तुम्हाला सांगतो या मतदारसंघामध्ये 60% मतं घेऊन शिवसेनेचा उमेदवार हा विजयी होणार म्हणजे होणार. कारण तुम्ही नॅरेटिव्ह खोटं सांगू शकता, तुम्ही लोक फोडू शकता, पण जनता मतं देताना ही एका विचाराला मतं देते. लोकसभेचे उमेदवार वेगळे असले तरी शिवसेनेला सेम मतं मिळालेली आहेत, विधानसभेचे उमेदवार वेगळे असले तरी शिवसेनेला सेम मतं मिळालेली आहेत, बीएमसीचे उमेदवार वेगळे असले तरी शिवसेनेला सेम मतं मिळालेली आहेत, भाजप सोबत लढलो तरी शिवसेनेची सेम मतं आहेत, भाजप विरोधात लढलो तरी शिवसेनेची सेम मतं आहेत. म्हणजे शिवसेनेचा मतदार हा केवळ ठाकरेंचा आहे, यांच्या कोणाचा बापाचा नाहीये. आणि आजही उद्धव ठाकरे साहेब जो उमेदवार देतील, आम्हाला हीच अपेक्षा आहे की आमच्यातले, आमच्या सगळ्यांचे लाडके नेते अनिल देसाई साहेबांनाच ही उमेदवारी मिळावी, अशी माझी एकट्याची नाही, प्रत्येक उपस्थित असलेल्या प्रामाणिक माणसाची उमेदवारी आहे, इच्छा आहे. कारण गेले 40 वर्ष त्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची धुरा अत्यंत उत्तम पद्धतीने उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ते चालवत आहेत. मी गेले 10 वर्ष जेव्हापासनं युवा सेनेचा सचिव झालो, वारंवार त्यांची सगळी कार्यपद्धत पाहतो. अक्षरशः एका स्पंजसारखं त्यांचं काम आहे. दररोज शिवसेना भवन येथे बसतात. अमोलजी, महाराष्ट्रभरातनं आमचे पदाधिकारी हे वेगवेगळ्या कंप्लेंट घेऊन, त्यांच्या स्थानिक कंप्लेंट घेऊन तिकडे पोचतात, येतात तेव्हा भरपूर चिडलेले असतात. आमच्या विरोधातल्या नेमणुका झाल्या, हे आमचं ऐकत नाहीत, ते आमचं ऐकत नाहीत. मग अनिल देसाई साहेबांच्या केबिनमध्ये जातात, 2 तासांनी बाहेर येतात, सगळे हसत हसत येतात.
सगळे एका स्पंज सारखं सगळे आपले वेगवेगळे वेगवेगळ्या गोष्टी या स्वतः ॲब्झॉर्ब करून घेतात. जास्तीत जास्त उत्तम म्हणजे त्यांचं प्रशासकीय ज्ञान आहे. गेल्या 1.5 वर्षामध्ये सुद्धा हा जो काही संपूर्णपणे खटला आपला मिंदे गटाविरोधात चालला सुप्रीम कोर्टामध्ये, अनिल देसाई साहेब आणि अनिल परब साहेब, खरंच एक शिवसैनिक म्हणून त्यांचा अभिमान आहे ज्या पद्धतीने ते या संपूर्ण लढ्याला सामोरे जात आहेत. मी पाहतोय अगदी गडचिरोलीची जिल्हा परिषदेची निवडणूक असो किंवा मुंबईची एखादी महत्त्वाची लोकसभेची निवडणूक असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये पूर्णपणे जे आपलं बॅक ऑफिसचं काम असेल, निवडणूक यंत्रणेचं काम असेल, गेले 25 वर्ष हा विचार केला नाही की त्यामधनं मला काय मिळेल, केवळ शिवसेना पक्ष कसा मोठा होईल याकरता ते प्रयत्न करतायत. आणि त्यामुळे आता तुमचं आणि माझं कार्यकर्ते म्हणून आपलं ही जबाबदारी आहे की ज्या व्यक्तीने गेले 25, 30, 50 वर्ष, मी जास्त वर्ष सांगत नाही तर तुम्हाला त्यांचं वय जास्त वाटेल, त्यामुळे ज्या व्यक्तीने गेली इतकी वर्ष पक्षासाठी अहोरात्र काम केलेलं आहे, आज जेव्हा ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतायत तेव्हा तुमची आणि माझी जबाबदारी आहे की आपण त्यांना विश्वास दिला पाहिजे. अनिल भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका, समोरच्यांचं डिपॉझिट जप्त करू, राज्यसभेतनं तुम्हाला लोकसभेत पाठवू आणि अशा पद्धतीचं आपण सगळे काम करूया, एवढंच मी सांगतो. माझं लांबलेलं भाषण, खरं तर मी 2च मिनिटं बोलणार होतो, पण ओघाओघात थोडं जास्त बोललो म्हणून मी आपली क्षमा मागतो व तुर्तास रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.